नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या YouTube channel my kitchen my टॅलेंटमध्ये. मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत हैदराबादी दम बिर्याणी आणि त्यामध्येच मी तुम्हाला एक सिक्रेट रेसिपी पण सांगणार आहे, तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बिर्याणी बनवण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे अर्धा किलो चिकन. चिकन दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण अद्रक लसूण पेस्ट, टोमॅटोची प्युरी हे दोन्ही मी मिक्स करून टाकत आहे. नुसतं अद्रक लसूण पेस्ट जर बारीक केली तर ती व्यवस्थित होत नाही, म्हणून मी टोमॅटो पण त्यामध्येच घातलं होतं. त्यानंतर अर्धी वाटी दही टाकायचं आहे. दही एकदम फ्रेश असावं. दही जर जास्त आंबट असेल तर दहीची क्वांटिटी थोडीशी कमी ठेवा. मीठ बघू शकता तुम्ही, हळदी पावडर टाकायची आहे आपल्याला यामध्ये, लाल तिखट टाकायचं आहे, त्यानंतर गरम मसाला पण टाकायचा आहे. आणि हे आपल्याला कमीत कमी वीस मिनिटे तरी मॅग्नेट होण्यासाठी ठेवायचं आहे पूर्ण मिक्स करून. बघा, लाल तिखट, त्यानंतर गरम मसाला, गरम मसाला वगैरे टाकून व्यवस्थित मिक्स करा. मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. चिकन मसाला टाकलेला आहे मी ते एक छोटा चमचा. त्यानंतर बिर्याणी मसाला टाकायचा आहे. हे छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हे हातानेच मिक्स करा, म्हणजे पूर्ण आपला जो मसाला दही वगैरे आपण घातलेला आहे ते चिकनला पूर्ण व्यवस्थित लागलं जाईल. छान मिक्स करून आपल्याला वीस मिनिटासाठी ह्याला रेस्ट करण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण बिर्याणीची बाकीची तयारी करून घेऊया. इथे मी दहा ते बारा मीडियम साईजचे कांदे घेतले होते कट करून. ते छान आपल्याला उभ्या उभे कापून घ्यायचे आहेत बारीक. त्यानंतर त्याला तेलामध्ये पूर्ण फ्राय करून घ्यायचं आहे. कांदा पूर्ण फ्राय होईपर्यंत तळायचा आहे. हे बघू शकता तुम्ही, कांदा थंड झाल्यानंतर खूप छान कडक होतो. मी दहा बारा कांदे घेतले होते. त्यानंतर ते फ्राय केल्यानंतर एवढूसा दिसतोय, असं वाटतं दोन तीनच कांदे कापले असतील, पण मी दहा बारा कांदे घेतले होते मीडियम साईजचे. कांदा आपला तळून झालेला आहे. आता आपण इथे तांदूळ उकळण्यासाठी पाणी ठेवूया. मी इथे पातेल्यामध्ये दीड लिटर पाणी टाकत आहे. आपल्याला अर्धा किलो तांदूळ घ्यायचे आहेत, त्यासाठी मी इथे दीड लिटर पाणी टाकते. एक चमचा मीठ आणि काही खडे मसाले घेतलेले आहेत मी. खडे मसाले टाकायचे आहेत आपल्या यामध्ये. आणि एक छोटी पळी तेल पण टाकायचं आहे, म्हणजे आपले तांदूळ एकदम मोकळे सुळसुळीत होतील.
पाण्याला छान उकळी येऊपर्यंत आपल्याला तांदूळ धुवून वगैरे घ्यायचे आहेत. खडे मसाले ॲड करून घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये तेल पण टाकूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तूप पण टाकू शकता, पण आपण हे पाणी टाकून देणार असतो, फक्त तांदूळच काढून घ्यायचे असते, त्यामुळे मी तेलच टाकलेलं आहे. तूप आपण नंतर बिर्याणीमध्ये वापरणारच आहोत. हे बघा, मी इथे दावतचा बासमती राईस घेतलेला आहे. अर्धा किलो तांदूळ घ्यायचे आहेत. बिर्याणीसाठी शक्यतो बासमती राईस असे ला जे तांदूळ लांब असतात तेच तांदूळ वापरावे. हा तांदूळ खूप छान आहे, याची टेस्ट पण खूप छान आहे, वास पण खूप छान येतो आणि बिर्याणी बनवल्यानंतर हा तांदूळ आणखी लांब होतो, त्यामुळे बिर्याणी दिसायला पण छान दिसते आणि बिर्याणी छान दिसल्यामुळे माणूस दोन घास जास्त खातं. हे बघा, आपल्या पाण्याला इथे उकळी आलेली आहे छान. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, मगच पाण्यामध्ये टाकायचं आहे. तांदूळ टाकल्यानंतर पाच मिनिटांमध्ये आपले तांदूळ छान अर्धवट शिजतात, जास्त शिजवून घ्यायचे नाही. तांदूळ पन्नास टक्के शिजवायचे आहेत. तांदूळाला आपली उकळी येते तोपर्यंत आपण कांदा पण छान फॅन खाली ठेवून थंड करून घेऊया. हे बघा, फॅन खाली ठेवल्यानंतर छान कांदा कडक पण होतो. तांदळाला आपली उकळी आलेली आहे. हे बघा, अर्धवटच तांदूळ शिजवून घ्यायचा आहे, जास्त शिजवायचं नाही आहे. बघू शकता, तांदूळ आपण एका गाळणीमध्ये छान गाळून घेणार आहोत. तांदूळ पण थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला, गरम असतानाच बिर्याणीला दम लावायचं नाही आहे, थंड झाल्यानंतरच लावायचं आहे. तांदूळ पण आपण फॅन खाली ठेवून थंड करून घेऊया थोडासा. आता आपला तांदूळ पण व्यवस्थित थंड झालेला आहे, कांदा पण थंड झाला आहे आणि आपली आपण जी मॅग्नेट ठे मॅग्नेट करण्यासाठी चिकन ठेवलं होतं त्याला पण वीस ते पंचवीस मिनटं झालेले आहेत. आता आपण बिर्याणीला दम लावायला घेऊया. बिर्याणीसाठी एक जाड बुडाचंच पातेलं घ्यायचं, थोडंसं मोठं पातेलं घ्यायचं आहे आणि त्याचं बुड एकदम जाड असलं पाहिजे, म्हणजे बि म्हणजे बिर्याणी आपली खाली लागत नाही. हे बघा, मॅग्नेट केलेलं चिकन टाकायचं आहे. पहिलं पातेल्याला छान तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावायचं नसेल तर तुम्ही तेल पण लावू शकता, पण हे स्किप करायचं नाही आहे, तेल किंवा तूप नक्की लावायचं आहे. त्यानंतर आपलं चिकन आणि आपण जो कांदा तळलेला होता ते दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्याच्यावरती आपण दुसरी लेअर लावणार आहे तांदळाची. आपला तांदूळ छान शिजलेला, अर्धा तांदूळ शिजलेला थंड झालेला आहे, त्याची लेअर लावायची दुसरी. साईडने छान तूप किंवा तेल सोडून घ्यायचं आहे. शक्यतो तूपच वापरा, तुपाने टेस्ट छान येते. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर टाकू शकता, कलर नाही टाकायचे स्किप करू शकता, पण मी ते टाकलेलं आहे. तांदूळ छान दिसतो शिजल्यानंतर, त्यामुळे मी कलर टाकलेला आहे. वरतून कोथिंबीर, पुदिना टाकायचं आहे.
एकदम कमी गॅसवरती आपल्याला बिर्याणीचं पातेलं दहा मिनिटासाठी गॅसवरती ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम पूर्ण कमी करायची आहे, दहा मिनिटासाठी ठेवायचं आहे. साईडने हवा जाणार नाही ह्याची काळजी घ्यायची आहे. बिर्याणीची वाफ बाहेर आली नाही पाहिजे. दहा मिनिटानंतर एकदम गॅसची फ्लेम फास्ट केलेली आहे मी. त्यावरती तवा ठेवला आहे आणि त्याच्यावरती बिर्याणीचं पातेलं ठेवलं आहे. तव्यावरती ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम पण फुल करायची आहे आणि आपल्याला तव्यावरती ठेवल्यानंतर वीस मिनटं ठेवायची आहे बिर्याणी. म्हणजे पहिल्यांदा दहा मिनटं आपण गॅसवरती ठेवलं होतं पातेलं, त्यानंतर तव्यावरती वीस मिनटं ठेवायचं, म्हणजे असे अर्धा तास आपल्याला बिर्याणी बनवून बनवून घ्यायची आहे पूर्ण. आपली बिर्याणी शिजलेली आहे तोपर्यंत थंड होईपर्यंत आपण इथे एक सिक्रेट रेसिपी मी म्हटलं होतं ना, तर सिक्रेट रेसिपी बनवणार आहोत. ते मी परदा बिर्याणी सांगणार आहे कशी बनवायची आहे. मी इथे एक वाटी मैदा मळून दहा मिनटासाठी ठेवला होता. त्यानंतर त्याची पोळी बनवून घेतली आहे मोठी. हे बघा, आपली बिर्याणी पण शिजलेली आहे छान. आपण तांदूळ तर अर्धवट शिजून घेतला होता, पण चिकन आपलं पूर्ण शिजायचं बाकी होतं, ते पण छान शिजलेलं आहे अर्ध्या तासामध्ये. बिर्याणी खाली बिलकुल पण लागलेली नाही आहे. हे बघा, पातेलं त्यासाठी पातेलं फक्त जाडबुडाचं घ्यायचं आहे आणि खाली छान तूप लावून घ्यायचं आहे. बिर्याणी अजिबात लागणार नाही आपली. आता परदा बिर्याणीसाठी बघा, मी ही पोळी जी आहे ती एका नॉनस्टिकच्या भांड्यावरती पसरून घेतलेली आहे. पातेलं घ्यायचं आहे नॉनस्टिकचं, नसेल तर तुम्ही कढई घेतली साधी ॲल्युमिनियमची तरी चालेल. त्यामध्ये आपली ही जी बिर्याणी बनवलेली आहे ती टाकायची आहे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघू शकता तुम्ही, पोळी अशी छान वरतून फोल्ड करून घ्यायची आहे. हे बघा, आता आपण हिला शेकून घेऊया. कुणी जर तुमच्याकडे पाहुणे येणार असतील स्पेशल, तर तुम्ही अगोदर अशी बिर्याणी बनवून ठेवायची आणि पाहुणे आल्यानंतर दहा मिनिटात असं त्यांना परदा बिर्याणी बनवून देऊ शकता. हे बघा, दहा मिनिटात रेडी होती परदा बिर्याणी. त्यासाठी फक्त पहिल्यांदा बिर्याणी बनवून ठेवायची आणि पाहुण्यांना पण बघायला खूप छान वाटेल ते बघितल्यानंतर, बाबा आपल्यासाठी काहीतरी स्पेशल बनवलं आहे आणि खायला पण छान लागते. ही जी मैद्याची पोळी मी बनवली होती त्यामध्ये मी मीठ पण घातलेलं आहे, त्यामुळे ती पण आपल्याला खायची आहे, टाकून द्यायची नाही आहे. खूप छान लागते. तिला पण आपल्या बिर्याणीचा पूर्ण स्मोक लागलेला असतो, त्यामुळे तिची पण टेस्ट छान लागते. आता आपल्याला जे आपण परदा बिर्याणीचा पराठा बनवलेला आहे तो पलटी करून घेतलेला आहे मी, बघू शकता तुम्ही. छान दोन्ही साईडने भाजून घ्यायचं आहे. तेल किंवा तूप तुम्ही काहीही लावू शकता, हे बघू शकता. आणि कुणी स्पेशल गेस्ट आले तुमच्याकडं तर त्यांना असं सरप्राईज देऊ शकता छान. हे बघू शकता तुम्ही, आतमध्ये बिर्याणी खूप छान तयार झालेली आहे आपली. आणि आपला जो हे काय वरचा पडदा आहे तो पण खूप छान दिसतोय.
लहान मुलांना पण कधी कधी लहान मुलं खात नाहीत, त्यामुळे त्यांना पण असं काहीतरी नवीन वेगळं दिसल्यानंतर ते पण खातात. तुम्ही बघू शकता खूप छान. आणि हे तर बघा आपला तांदूळ बघा किती छान लांब झालेला आहे. शिजण्याच्या अगोदर मी तुम्हाला दाखवला होता तांदूळ कसा होता आणि आता शिजल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान झालं आहे, एकदम मोकळा सडसडीत झालेला आहे तांदूळ. आणि चिकन पण छान शिजलं गेलेलं आहे. छान कोशिंबीर सोबत सर्व करायची आहे ही बिर्याणी. खूप छान दिसते पण तेवढी छान आणि खायला तर त्याच्यापेक्षा अतिशय भन्नाट लागणार आहे. चला तर मग मित्रांनो, आपली ही परदा बिर्याणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.